नाही, आता ते मला घरी जाऊन विचारणार आहे, बाबा मी प्रत्येक तुम्ही असं बघितलं नीट मी कशी दिसत होते, प्रत्येक वेळेस. कोणत्या ह्याच्यात तुम्हाला असं वाटलं की मी अशी चांगली नव्हती दिसत? असं ते तिथे घरी जाऊन मला प्रश्न असणार आहे आता.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झापुक झुपूक हा नवा कोरा सिनेमा लवकरच राडा घालायला आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे पुन्हा एकदा माझी सगळ्यात लाडकी jui bhagwat. हाय
हाय, हॅलो. एकदम झापूक झुपूक आहे. आता मी हेच सांगणार आहे.
जुई, मला पुन्हा एकदा तुला भेटून खूप छान वाटतंय, कारण आम्ही आत्ताच भेटलो होतो आणि मला कमाल ह्या गोष्टीचं वाटतंय की जितके वेळा मी तुला भेटते ना, प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं घेऊन येतेस आमच्या समोर.
<laughs> Yes, thank you so much. हाच प्रयत्न आहे की वेगवेगळ्या भूमिकांमधून तुम्हाला एंटरटेन करणं.
आणि मला वाटतं हे वर्ष पण तुझंच असणार आहे, so yes, rocket.
Yes yes, thank
बरं, ट्रेलर आत्ता पाहिला तर तू पण आमच्याच बरोबर बघितला असशील, कसं वाटलं ट्रेलर?
हो. मी खरंच म्हणजे मी रडेन का काय असं मला वाटलं. मला प्रचंड आवडला ट्रेलर आणि मी खूप एक्सायटेड होते की कसा असणार आहे, कारण सिनेमा खूप छान झाला हे माहीतच होतं, पण एक ट्रेलरची उत्सुकता वेगळी असते आणि I am just so happy. मला असं वाटतं की हा, जसं रितेश सरही म्हणाले आता की ब्लॉकबस्टर सिनेमा आहे, तर त्याची झलक आपल्याला ट्रेलरमधून नक्कीच दिसते.
आणि तुझं कॅरेक्टर पण ह्यातलं इतकं गोड आहे की मला असं वाटलं की तुला काही त्याच्यासाठी वेगळी मेहनत घ्यावी लागली असेल, म्हणजे तू अशीच छान गोड सगळ्यांना समजून घेणारी अशीच आहेस. सो याच्याबद्दल काय सांगशील? एक तो पहिला आलेला कॉल की केदार सरांच्या सिनेमामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि तिथपासून सुरू झालेला तो प्रवास.
अनएक्सपेक्टेड म्हणजे अ, मी मगाशी स्टेजवर असताना सनाला thank you याकरता म्हणालेले, कारण तिचा मला जस्ट मेसेज आलेला की बाबांना तुझ्याशी बोलायचं आहे आणि कट्टू केदार सरांचा मला कॉल आला आणि ते म्हणाले की असं असं सिनेमा आहे, तुझ्या पुढच्या तारखा ब्लॉक ठेव. आणि त्यानंतर बराच काळ काहीच बोलणं नव्हतं आणि वन डे मला त्यांचा मेसेज येतो, you are doing my film. आणि I was like हे स्वप्नवत आहे, म्हणजे हे असं इतकं फास्ट असं घडणं आणि त्यातून असंही नव्हतं झालं की माझी ऑडिशन घेतली गेली होती. अ, पूर्णपणे सरांचा विश्वास होता माझ्यावरती, कारण असं बऱ्याच ठिकाणाहून अ, हे सांगायला आवडेल की माझं नाव सांगितलं गेलं की तुम्ही जुई भागवतला विचारा, म्हणजे हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की अ, असं होणं आणि त्यांनी तो विश्वासही ठेवणं माझ्यावरती. पण yes, very grateful for this.
क्या बात आहे. आणि सूरजची हिरोईन आहेस तू सिनेमामध्ये, सो त्याबद्दल काय सांगशील? कारण सूरजची क्रेज तर अख्ख्या महाराष्ट्रभरामध्ये आहे आणि अशा मुलाची ऑनस्क्रीन हिरोईन बनणं ही पण खूप भारी गोष्ट आहे.
मला असं वाटतं की अ, सूरज आपला टॉपचा किंग आहे हे माहीतच होतं म्हणजे महाराष्ट्राला, पण आता त्यांना हा चित्रपट बघितल्यावर अ, एक महाराष्ट्राला नवीन टॉपची क्वीन मिळाली आहे हे त्यांना कळणार आहे.
डेफिनेटली.
<laughs>
कसं होतं त्याच्याबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स? कारण का मी खूप जणांकडून त्याच्याबद्दलचे वेगवेगळे छान छान किस्से ऐकतेय की त्याला स्क्रिप्ट वाचता यायचं नाही, त्याच्यामुळे तो म्हणजे त्याचं सगळं ऑन the spot आणि तो सगळं फटाफट ते त्याचं त्याचं वेगळंच असायचं.
हो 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 हो
अशा वेळेस एक कलाकार म्हणून ते जे गिव्ह अँड टेक असतं ना, ते प्रत्येक सीनला वेगवेगळं येत असणार I am शुअर.
बरोबर बरोबर.
सो तो एक्सपिरियन्स कसा होता?
ऑफकोर्स टफ होतं, पण ॲज you know आमच्या सगळ्यांवरती हात ठेवून केदार सर होते, त्याच्यामुळे ते अशक्य नक्कीच नव्हतं. अ, मला असं वाटतं की सीन सूरजच्या ह्याच्यानी सांगायचं झालं तर अ, त्याच्यासाठी मेहनत जास्त होती असं मला वाटतं. आणि अ, पण तो इतका रॉ आहे जसं सरांनी सांगितलं, त्यामुळे आणि त्याला त्याच्यासारखं प्रेझेंट केलं या फिल्ममध्ये, त्यामुळे त्याला तसं वेगळं नव्हतं करायचं, पण त्यांनी स्वतःला ज्या पद्धतीने, ज्या कॉन्फिडन्सनी प्रेझेंट केलेलं आहे, हे तुम्हाला ट्रेलर बघूनही कळलंच असेल की अ, तो टॉपचा किंग काय आहे हे आपल्याला हा ट्रेलर बघितल्यावर कळतं. आणि अ, खूप जीव ओतून त्यांनी काम केलं आणि अख्ख्याच टीमने, मी म्हणेन मी सुद्धा खूप प्रामाणिकपणे काम केलंय. अ, आणि आमच्या सीन्सबद्दल सांगशील तर I think kudos to Suraj या बाबतीत, कारण आमचे बरेचसे असे सीन्स होते फिल्ममध्ये की खूप इमोशनल होते आणि अशा वेळी बऱ्याचदा ॲक्टर्स ग्लिस घेतात हे, पण त्याला त्याची गरज नव्हती. माझा क्लोज होता तरी सुद्धा सूरज तो टेक तीन वेळा झाला आणि तिन्ही वेळेला सूरज तो दिसत नसतानाही खरं खरं रडला. सो इतका तो त्या सीनमध्ये असायचा आणि मला असं वाटतं त्यामुळे आमचे सीनही इतके छान झाले. सो I think ते खरे झाले खूप जास्त आणि त्यामुळेच त्या तो खरेपणा चित्रपटात उतरलाय थ्रू आउट आणि त्यामुळेच तो प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
क्या बात आहे. आणि ट्रेलर मध्ये आम्ही बघितलं चिठ्ठ्या पास करणं, पत्र पास करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. रिअल लाईफ मध्ये असे किती लेटर झालेत गं जुई तुला, किंवा तू कोणाला दिलीयस का?
आलेत आलेत. नाही, बरेच आलेत, पण अं, अजून हो असं कधी <laughs> म्हटलं नाही गेलंय.
आणि घरी किती वेळा कळलेत लेटर आलेली?
माहिती असतात, म्हणजे मी असं हा सांगते की बाबा म- कारण होणार नसतं ना पुढे काही, काही पुढे काही असणार असेल तर आपल्याला एक भीती वाटते की बापरे, पण नाहीच होणार, मग आपण फ्रीली सांगू शकतो असं असं आलंय.
माहिती आहे. पण आज ट्रेलर लॉन्चचा सोहळा इथे पार पडलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज इथे जुईचे बाबा पण आले. सो मला वाटतं आपण बोलूयात का त्यांना प्लीज?
आहेत का ते?
हो, इथेच आहेत.
बाबा, बाबा,
हॅलो.
बाबांचा डेब्यू इंटरव्ह्यू आहे असं मला वाटतं.
बापरे.
काका, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियामध्ये. कसं वाटतंय लेकीला इथे बघून? लेकीच्या फिल्मचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, आज ट्रेलर आलाय सगळ्यांच्या समोर.
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय, म्हणजे खूप आनंद होतोय, प्रश्नच नाही. अं, म्हणजे आज आत्ता तिची आई ऍक्च्युली बाहेर कुठे तिचा शोला गेली, पण ती पण असते, तिला पण खूप आनंद झाला असता, प्रश्नच नाही.
तिची खूप इच्छा होती आज यायची, पण अनफॉर्च्युनेटली ती नाही येऊ शकली.
हो हो, खूपच इच्छा होती.
बट येस, ती I am sure तिलाही ट्रेलर खूप आवडेल. तुम्हाला आवडला का बाबा?
खूप छान झालाय, खूपच छान आहे, एकदम मस्तच झालाय ट्रेलर, प्रश्नच नाही. मजा आली एकदम, खूपच मजा आली. आणि अं, म्हणजे त्या ट्रेलरमध्ये जुई अनेकदा दिसली, ते पण ते- त्याचा पण आनंद आहे. खूप छान वाटलं.
बापरे.
की मला वाटतं हे प्रत्येकाच्या आई वडिलांचे असतं की आपलं मूल किती वेळ दिसतंय आणि किती छान दिसतंय ह्याचं प्रत्येकाकडे प्रत्येकाचं ह्याकडे लक्ष असतं.
हो.
हो.
हो, नक्कीच नक्कीच. म्हणजे क- त्यामुळे अजून अजून जास्त मजा आली. हो. हो.
त्यांच्यासाठी I think असं प्राऊड मोमेंट आहे काही की नाही?
नाही, आता ती मला घरी जाऊन विचार आहे, बाबा मी प्रत्येक तुम्ही असं बघितलं नीट, मी कशी दिसत होते प्रत्येक वेळेस, कोणत्या ह्याच्यात तुम्हाला असं वाटलं की मी अशी चांगली नव्हती दिसत, असं ती तिथे घरी जाऊन मला प्रश्न असणार आहे आता. तर मला खूप असं लक्ष देऊन असं अगदी बघावं लागत होतं याकडे. हा छान झालं, हा पण छान झालं, मस्त आलं.
नाही नाही, पण मला मला यावेळी खात्री आहे की छानच झालंय खरंच.
हा. हम्म. नाही नाही, प्रश्न नाही, खरंच चांगलंच झालं. नाही नाही, चांगलं झालं.
हो.
काका, ह्याच्यामध्ये ना ट्रेलरमध्ये एक आहे की ती शिक्षणाला खूप जास्त महत्व देते, ती दुसऱ्याला शिकवण्याचा प्रयत्न दे- करते आणि खऱ्या आयुष्यामध्ये ती पण तिचंही शिक्षण खूप उत्तम झालेलं आहे.
हा हा. हम्म, हम्म.
सायकॉलॉजी तू केलेलं आहे, सायकोलॉजिस्ट आहे, इंग्लिश लिटरेचर तू इंग्लिश लिटरेचर.
नाही नाही, इंग्लिश लिटरेचर. इंग्लिश हा, सो बेसिकली मी सायकोलॉजी हा विषय घेतला होता, पण मी माझा मास्टर्स इंग्लिश लिटरेचर मध्ये केलंय.
हा हा.
सो येस.
तो खऱ्या आयुष्यामधली ती गोष्ट इथे मोठ्या पडद्यावरती पण ती करते.
हो.
एक वडील म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसे बघता की आपली ही इंडस्ट्रीच अशी आहे की इकडे आपल्याला प्लॅन बी हा रेडी ठेवावाच लागतो आणि त्यात तिला शिक्षणासाठी आणि तिच्या पॅशनसाठी सुद्धा, करिअरसाठी सुद्धा तुम्ही पाठिंबा दिलात, तर याबद्दल काय सांगा?
हम्म, हम्म. हो. हो, म्हणजे अ, एक असं मनात असं होतं की अ, की हिचं शिक्षण एक तर पूर्ण झालं पाहिजे. म्हणजे अ, तिने ते मास्टर्स केलंय आणि अ, त्याच्यामध्ये तिला एक्झॅक्टली तिला जे करायचं होतं, म्हणजे तिला तिच्याकडे आज गाणं पण आहे, डान्स पण आहे आणि शिवाय ॲक्टिंग पण आहे. तर अ, त्याच्यामध्ये तिला मी सांगितले, तुला आत्ता तुला जे वाटेल ते तू सगळं तू कर तू, म्हणजे आमच्याकडून काहीच तुला अजिबात हे नाही. आणि पण शिक्षण पण पूर्ण पूर्ण झालं पाहिजे. आणि आज ती गाणं पण अ, गाते, म्हणजे शिकते पण त्या बरोबर, आणि डान्स पण शिकते, डान्स करते पण, आणि आज ॲक्टिंग. आणि त्या- त्याच्यानंतर मी तिला विचारलं की तुला एक्झॅक्टली कशात तुला तुला वाटतं की या सगळ्या ह्याचा तुला काय म्हणजे काय करावं असं वाटतं?
चूज कर एखादं.
की बाबा सगळ्यात मेन माझ्यासाठी ॲक्टिंगच आहे, ते तिने मला सांगितलं. मग काय ओके ठीक आहे, मग तू ठरव आता की की या सगळ्यांचं म्हणजे तुला अ, आधार नक्कीच मिळेल की गाणं आहे तुझ्याकडे, डान्स आहे, तर तुझ्या ॲक्टिंगमध्ये त्याचा नक्कीच तुला फायदा होईल.
आणि झापूक झुपूक मध्ये हे सगळं मला करायला मिळालं.
हं. सगळं तिला करायला मिळालं.
गाणं असं नाही, पण ऑफकोर्स म्हणजे दुसऱ्या सिंगरच्या गाण्यावरती मी अ, गाण्याचा अभिनय केलाय, छान शिफॉनच्या साडीत नाचले.
यस यस, बिलकुल. हो हो
सो हे सगळंच भरतनाट्यम केलंय.
हो.
मी खरं तर कथ्थक डान्सर आहे, पण मला या चित्रपटात भरतनाट्यम नाचायला मिळालं. सो I think मजा आली आहे मला.
क्या बात!
आणि हा, मला त्या गोष्टीचा आनंद आहे की या सगळ्या गोष्टीचा तिला म्हणजे इथे फायदा झाला.
छान.
<laughs>
<laughs>
आज बाबा आहेत आणि इतकं छान तुझं कौतुक होत आहे, घरी जाऊन तरी तुझं कौतुक होणारच आहे, पण इतका पाठिंबा मिळणं हे मला वाटतं नशीब असावं लागतं आणि हे प्रत्येकाला खरं तर हे असलं पाहिजे प्रत्येकाच्या नशिबात आणि खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला ह्या गोष्टींसाठी thank you आपण म्हट- म्हटलं जात नाही, कारण का आपलं असं असतं की आपले आई वडील आहेत. पण आज त्या निमित्ताने जर का बाबांना एक छान काहीतरी सांगायचं असेल तर काय सांगशील?
अ, हेच सांगेन की अ, बाबा thank you so much, कारण तुम्हालाही आणि आईला सुद्धा, कारण अ, तू जसं म्हणालीस की हा पाठिंबा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि जसं आत्ता ते म्हणाले की त्यांनी का- अभ्यासू वृत्ती कायम म्हणजे ती मला दिली एक माणूस म्हणून, त्यामुळे I think म्हणजे ग्रो करण्याची जी माझी इच्छा आहे ती कधीच थांबणार नाही. सो येस, त्यासाठी खूप खूप thank you आणि असाच मला सपोर्ट करत राहा.
किती छान. खूप छान वाटलं मला गप्पा मारून आणि अ, तुमची लेक पुढे जातच राहणार आहे. खूप कमाल प्रोजेक्ट तिच्या वाट्याला येतात आणि ती खूप सुंदर काम करते, त्याच्यामुळे डेफिनेटली तुमची स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि तिचीही पूर्ण होणार आहेत. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. Jui, wish you all the very best आणि thank you so much. Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.